नमस्कार मंडळी, आज एक नवीन कविता तुमच्यासाठी. कवितेचं शीर्षक आहे तुझं येणं. तुझं येणं. ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारं तुझं येणं. ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारं तुझं येणं. काहीसं अनपेक्षित, काहीसं अनपेक्षित, पण हवं हवंसं वाटणारं, पण हवं हवंसं वाटणारं, सर्वांगाला ओलचिंब करणारं तुझं येणं. ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारं तुझं येणं. आकाशातून हळूवार पावलाने तुझं येणं, आकाशातून हळूवार पावलाने तुझं येणं. तानुल्या बाळासारखं उगाच माझं हसणं, तानुल्या बाळासारखं उगाच माझं हसणं. रिमझिम रिमझिम सरीत फुलपाखरू फुलावरती बसणं, रिमझिम रिमझिम सरीत फुलपाखरू फुलावरती बसणं. काहीसं तसंच माझं लाजणं, काहीसं तसंच माझं लाजणं. ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारं तुझं येणं. ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारं तुझं येणं. माझ्या गालावरची खळी जणू स्वातीचा थेंब शिंपल्यात फुलणं. माझ्या गालावरची खळी जणू स्वातीचा थेंब शिंपल्यात फुलणं. माझी लांब सडक केस जसं नदीचं नाकमोडं वाहणं. माझी लांब सडक केस जसं नदीचं नाकमोडं वाहणं. कोवळी कळी जशी हळूवार उमलणं, कोवळी कळी जशी हळूवार उमलणं. ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारं तुझं येणं. ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारं तुझं येणं. श्रावणात तू शांत स्तब्ध निशब्द, श्रावणात तू शांत स्तब्ध निशब्द, तरीही हवं हवंसं वाटणारं तुझं येणं, तरीही हवं हवंसं वाटणारं तुझं येणं. अल्लड झुळकेच्या स्पर्शातून शरीराला हळूवार शहारणं, अल्लड झळकेच्या स्पर्शाने शरीराला हळूवार शहारणं. ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारं तुझं येणं. ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारं तुझं येणं. पण मनाच्या ओंजळीत काहीतरी ठेवून, पण मनाच्या ओंजळीत काहीतरी ठेवून मनाला घोर लावून जाणारं तुझं येणं. पण मनाच्या ओंजळीत काहीतरी ठेवून मनाला घोर लावून जाणारं तुझं येणं. तू परत मात्र आलास, तू परत मात्र आलास तो मुसळधार बेभान बेधुंद. तू परत मात्र आलास तो मुसळधार बेभान बेधुंद. माझ्या स्वप्नांची राख करून जाणारं तुझं येणं. माझ्या स्वप्नांची राख करून जाणारं तुझं येणं. आठवतंय आजही, आठवतंय आजही. ठिबकणाऱ्या छपरातून ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारं तुझं येणं आठवतंय आजही. ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारं तुझं येणं. तू ये, खरंच ये. तू ये, खरंच ये, पण पूर्वीसारखाच. तू ये, खरंच ये, पण पूर्वीसारखाच. हवा हवासा वाटणारा, हवा हवासा वाटणारा, मला ओलचिंब शहारणारा, मला ओलचिंब शहारणारा. तू ये, खरंच ये. तू ये, खरंच ये, पण पूर्वीसारखाच. ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारा, ठिबकणाऱ्या छपरातून अलगद गालावर ओघळणारा, अलगद गालावर ओघळणारा. धन्यवाद.